Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
भेंडवडे गावच्या हद्दीत बिबट्याच्या हल्ल्यात वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू. ऐन दिवाळीच्या सणात शाहूवाडी तालुक्यात दुर्दैवी घटना घडली. परळी निनाई येथील धरणाच्या बॅकवॉटर परिसरात भेंडवडे गावच्या हद्दीत बिबट्याच्या हल्ल्यात वृद्ध दाम्पत्य मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण शाहूवाडी परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील निनाई परळीजवळ असलेल्या भेंडवडे गावात एका वृद्ध पती पत्नीचा वन्य प्राण्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गावाबाहेर असलेल्या जंगल भागात या दोघांचे मृतदेह आढळून आले. विशेष म्हणजे वन्य प्राण्याने मृतदेहाचे हात आणि पाय खाल्ल्याचे निदर्शनास आले आहे, ज्यामुळे हा हल्ला अतिशय हिंस्र स्वरूपाचा असल्याचे स्पष्ट होते. या घटनेची माहिती मिळताच शाहूवाडी पोलीस आणि वनविभागाचे अधिकारी कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आहेत. नेमक्या कोणत्या वन्य प्राण्याने हा हल्ला केला हे अद्याप स्पष्ट झाले नसले तरी प्राथमिक अंदाजानुसार हा हल्ला बिबट्याने केला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून वन विभाग अधिक तपास करत आहे.